यवतमाळ जिल्ह्यामधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील मारुती रामजी कुरुडे या 65 वर्षांचे वयोवृद्ध घरकुलासाठी आमरण उपोषणाला बसलेत. तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या मुळावा इथं हे आमरण उपोषण सुरू आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे, तरी ग्रामपंचायत प्रशासनानं त्यांच्याकडे पाठ फिरवली असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केलाय. या उपोषणात गणेश लोखंडे, अंकुश बारे, कृष्णा बेदरे, संजय पाटील, ज्ञानेश्वर उबाळे यांचाही सहभाग आहे. जागा नियमाकुल करण्यासाठी ग्रामपंचायतीकडून 19,750 रुपयांची मागणी करण्यात आली होती. मात्र या व्यवहाराची पावती मागितली असता मारुती यांना त्यांचे पैसे परत करण्यात आले. मात्र ग्रामपंचायतीनं अनेक गोरगरीब लोकांकडून पैसे उकळले असल्याचा आरोप करण्यात आलाय. या उपोषणकर्त्यांना असंख्य गावकऱ्यांचा पाठिंबा आहे. उपोषणकर्ते मारुती कुरुडे यांची तब्येत खालावली असून मुळावा इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी त्यांची तपासणी केली. पोफाळा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी उपोषणस्थळी बंदोबस्तासाठी हजर झाले आहेत. या ग्रामीण भागातील गोरगरिबाची शासकीय कर्मचारी जी लूट करत आहेत ती तात्काळ थांबून त्यांच्यावर कुठेतरी कार्यवाही व्हायला पाहिजे अशी गावकऱ्यांची मागणी आहे. एवढं मोठं एअर कंडिशन गटविकास अधिकारी यांचं दालन असतानाही त्या दालनात दुपारी 12-1 वाजेपर्यंत हे गटविकास अधिकारी हजर नाहीत अशी खंत गावकऱ्यांनी व्यक्त केली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
नमस्कार, News Marathi 24x7मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील मुळावा या गावाला आलेले आहोत आणि मुळावा येथे ग्रामपंचायतच्या समोर दिनांक 4/11/2025 पासून आमरण उपोषण बसले आहे. त्या आमरण उपोषणकर्त्याच्या मागण्या काय आहेत त्या आपण विचारण्यासाठी इथे आलेले आहोत. तरी आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. आमरण उपोषणकर्ते आहेत. हे पहिले एक जण उपोषणाला बसण्याचा विचार केला होता यांनी की घरकुलाबद्दल काय काय अडचणी आहेत, पण यांच्या समवेत 6 जण उपोषणाला बसलेले आहेत. तर दादा, आपण सांगा की आपण कशासाठी बसलात?
साहेब, आम्ही या मुळावा गावामध्ये जवळपास 35 वर्ष झाले, 35 ते 35 वर्षापासून इथे राहतो आणि आजपर्यंत आम्हाला घरकुलाचा लाभसुद्धा मिळाला नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की घरकुलाची यादी या ग्रामपंचायतला आली की आमच्या घरकुलाची यादी एक सदस्य येतात आमच्याकडं आणि सांगतात आम्हाला की तुमच्या यादीमध्ये नाव आलं आणि ते यादीच गायब होऊन जाते.
आणि दुसरी गोष्ट, आज या ग्रामपंचायतला आम्ही मागच्या वेळेस आम्हाला सांगण्यात आलं की तुमच्या घरकुलामध्ये नाव आले. आम्हाला नोटीस वगैरे काय दिली नाही त्यांनी, फक्त त्यांनी तोंडी सांगितलं आम्हाला की तुमच्या 29 जणांची लिस्ट आलेली आहे. आणि 29 जणांची लिस्टमधून त्यांनी आम्हाला फोन केला, बोलवलं ग्रामपंचायतला. फोन केल्याच्यानंतर आम्हाला 19,750 रुपयाची मागणी केली. 19,750 रुपये तुम्ही द्या, तुमची जागा नियमाकुल होऊन जाईल, अशी त्यांनी मागणी केली. आणि दुसरी गोष्ट, आम्ही त्यांना पावती मागितली तर त्यांनी सांगितले की पावती वगैरे मिळणार नाही, तुम्हाला घरकुल मिळत आहे, याच्यात तुम्ही समाधान राहा. आता या तर आम्हाला त्यांनी पावती दिली. पावती मागितली असता तर आम्हाला 500 रुपयाची पावती 8 दिवसांनी देतो म्हणाले. तर मी म्हटलं 8 दिवसांना आम्हाला नाही, आत्ता पावती पाहिजेत. तर त्यांनी आमचे पैसे परत दिले. पैसे परत दिल्याच्यानंतर आम्ही सरळ उपोषणाचा इशारा घेतला किंवा आपल्याला काय घरकुल मिळणार नाही यावेळेस आता, आणि म्हणून या उपोषणाच्या विचारात आम्ही पडलो आणि ठाम निश्चय केला की आपल्याला उपोषण करावंच लागणार आहे.
किंवा अनेक गोरगरिबांना असा त्रास होत आहे, मग त्याच्यासाठी तुमच्यासोबत बरेच जण आले, त्यांच्या समस्या जाणून घेऊ.
होत आहे. हो.
दादा, आपण इथं कशासाठी बसलेलो आहे?
आम्ही उपोषणासाठी बसलो साहेब.
का कशासाठी उपोषण करता?
हे घरकुलच्या आम्ही 35 वर्षापासून त्या जागेवर राहतो. आमचं एकदाही कोण्या काळात घरकुल आलं नाही. पहिल्यांदा सांगितलं की मागासवर्गीय होऊ द्या, नंतर OBCसाठी होऊ द्या. अखेरीला OBC लागला आमचा. आता आमचे 8-10 जणाचे घरं आहेत तिथं, ते OBCसाठी मुद्दाम आलं की यानं जाणून बुजून हा खेळ केलेला आहे, असं माझं म्हणणं आहे बरं. आता आहे ना ते घरकुल आले म्हणून आम्हाला यादी माहीत झाली. आमचे सरपंच
तुम्हाला कशी माहीत झाली? नोटीस आली का ग्राम?
नोटीस नाही आली साहेब. आमचे सरपंच मॅडम आहेत हा, आणि त्यांचे पतिदेव आहे ना, हे कारभार चालवते, पाहत असते. तर आता त्यानं आम्हाला सांगितलं की बुवा 29 जणाचे एकमेव पैसे जमा करा. माझं मत होतं की बुवा 10 एक जणं झाले तर त्यांचे येतील का, तर त्यांनी सांगितलं 29 जणाचे पैसे जमा झाल्याशिवाय येणार नाही, तर एक गठ्ठा मत म्हणजे पैसे जमा करा, नंतर आपण भेटू बोलू.
आपल्यासोबत बापू,
मग काय बोलू बाबा?
बोला बोला.
बापू आपलं वय किती आहे बापू?
65.
65.
हां,
बापू, कशासाठी उपोषणाला बसले बापू?
हे घरकुलासाठी.
बापरे, 65 वर्ष तुमचं वय आहे.
हं.
तुमचं नाव काय बापू?
मारुती रामजी कुरुडे.
आणि आतापर्यंत तुम्हाला घरकुल भेटले नाही बापू?
नाही नाही, भेटलंच नाही ना.
अरे, बर बर, कसे काय राहिले तुम्ही? काय बाहेरगावी राहत होते का?
बाहेरगावी नाही, इकडे बाहेरगावी सालानं राहिलो होतो एका जागेवर.
बर बर, आता कसं काय माहीत झालं तुम्हाला घरकुलाचं उपोषणाचं?
इकडे आता जाग्यावर आलो म्हणून माहिती झाली, म्हणून सने इकडं हे माहिती झाली आम्हाला.
बर.
तर पैसे आमच्यापासून मागायला ते म्या 4 वर्षाखाली म्या दिले 10,000 मागायला ते, तर म्या 5,000 दिले होते.
हा.
त्याचा काय आणखीन पत्ता नाही. तुम्ही का कोणाला सांगू नका म्हणतात.
हा.
असं आहे.
कोणाला दिले 5,000?
गजू पडघरकर.
बर, तर तुमचे तुम्हाला पैसे भेटावं आणि तुम्हाला घरकुल भेटावं अशी शासनाकडे विनंती आहे.
हो. हो, आमची हेच अपेक्षा आहे आमची.
आणि तुम्ही इथं उपोषणाला बसलेले आहे, तात्काळ तुमचा विषय मार्गी लावा आणि तुम्हाला घरकुल देऊन तुम्हाला मुक्त करावं.
हो. हो, मान्य आहे आम्हाला.
धन्यवाद बापू, धन्यवाद.
हो, मान्य आहे.
अजून आपल्याकडं उपोषण करते आहे.
तुम्ही
बोला, आपलं नाव काय दादा?
संजय देवबा पाटील.
बर, काहून उपोषणाला बसले?
आम्ही घरकुलसाठी बसलेलो आहोत.
बर, घरकुलसाठी बसले, काय अडचण आहे?
आम्हाला 19,750 रुपये दंड मागला.
हा.
नंतर त्यांनी घरकुलसाठी किंवा तुमचं घरकुल बी करून देतो ना तुम्हाला गाव नमुना 8 बी देतो 8 दिवसांनी.
कशाच्यासाठी दंड मागे? बर. हा. बर.
तुम्हाला 500 रुपयाची पावती देतो आम्ही 8 दिवस.
हा.
दंड दिल्याच्या नंतर त्याने एक दिवस ठेवला आणि नंतर उद्या सकाळी लगेच फोन लावला की बुवा इजू भाऊने बुवा हां ते कार्यकर्ते आहेत ग्रामपंचायतचे,
हा. कोणी लावला? बर, कोण आहेत ते? कोण आहेत? असं का? कर्मचारी आहेत की कार्यकर्ते आहेत?
कर्मचारी आहेत, कार्यकर्ते कर्मचारी आहेत, कर्मचारी.
कर्मचारी. बर
तर त्याने सांगितलं की बुवा तुमचे पैसे परत लवकर अर्जंट या आणि घेऊन जा.
बर, ठीक. आपल्यासोबत अजून घरकुलासाठी बसलेले आहेत. दादा, आपलं नाव काय?
अंकुश संभाजी बारे.
बर, मला सांगा, तुम्ही उपोषणाला बसले, तुम्हाला उपोषणाला बसण्याची वेळ का आली?
कारण की बाबाला वाट पाहिली, बाबा 70 वर्षाचे झाले. कारण मुळावा ग्रामपंचायतीमध्ये घरकुल येणार येणार अशी वाट पाहता पाहता 70 वर्षात झाले, तरी बी बाबाला घरकुल नाही आलं. शेवटी मी कंटाळून बसलो, कारण आपल्याला तरी येईल या आशेनं उपोषणाशिवाय पर्याय नाही याला. आणि सगळी हे ग्रामपंचायत भ्रष्टाचारी झाली. प्रत्येकाकडून 20,000, कोणाकडून 19,000, जशी घडल तशी फुलाची पाकळी ते काढायच्या मागं आणि त्याचं घरकुल करायच्या मागं. आता
पण तुम्हाला कसा पत्ता लागला तुमचं घरकुल आलं म्हणून?
माझ्याकडे सूरज जाधव आलते, जे सरपंचीनबाईचे पतिदेव होतं.
हा.
त्यांनी सांगितले की तुम्ही एवढ्या माणसाला जमा करा, त्यांची पैसे जमा करा.
हा.
त्यांनी सांगितलं होतं की पैसे जमा करून नंतर तुम्हाला सांगतो कुठं द्यायचे काय नाही ते.
हा.
मला सांगा, खरोखरच या लोकाच्या व्यथा अशा 50, 60, 70 वर्षापासूनच्या आहेत आणि इथं 65 वर्षाचे बापू आमरण उपोषणाला बसलेले आहेत घरकुलासाठी. आणि किती धक्कादायक यांनी माहिती सांगितली की यांच्याकडून कोण कोण पैसे घेते, काय काय घेते. आणि खरोखरच या अधिकारी असतील, कोणी असतील, हे कोणाच्या भरोशावर एवढे खंडणी वसुली करतात की काय करतात, कुठल्याही पावत्या देत नाहीत, काहीच नाही. खरोखरच या यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील मुळावा गावचा प्रकार जे आहे हे अनेक खेड्यामध्ये चालू आहे की काय याची चौकशी करण्याची गरज आहे. पण येथील उमरखेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी जे आहेत या गटविकास अधिकाऱ्याची चौकशी करण्याची आज तात्काळ गरज आहे. महाराष्ट्र शासन तसेच माननीय मुख्यमंत्री साहेब तसेच उपमुख्यमंत्री साहेब तसेच ग्रामविकास मंत्री साहेब, जर आपण या गंभीर बाबीकडे जर लक्ष दिलं तर या भ्रष्टाचाराला आळा बसू शकते. News Marathi 24x7 प्रतिनिधी संतोष आडे.